नमस्कार, दीपा रेसिपी जे यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता श्रावण महिनाही चालू आहे आणि आता बऱ्याच जणांना श्रावण महिन्यामध्ये खूप सारे उपवास असतात आणि तेच तेच साबुदाण्याची खिचडी किंवा भगर खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर तुम्ही ही साबुदाण्यापासून बनवलेली रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि या रेसिपीला तुम्ही साबुदाण्याचा चिला किंवा साबुदाण्याचा धिरडंही असं म्हणू शकता किंवा उत्तप्पाही म्हणू शकता. चला तर मग आता रेसिपी सांगते काय काय लागणार. येथे मी अर्धा कप साबुदाणा भिज घेतलेला आहे आणि आता आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला एका तासा एक तासाकरता आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे आणि ही झटपट होते आणि वेळही खूप कमी लागतो याला. आणि आता आपल्याला हे तासभर भिजत ठेवायचं आहे आणि आता तासभर झालेला आहे, आपला साबुदाणा छान असा भिजलेला आहे. आणि आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा व दोन हिरवी मिरची घालून याचं छानसं असं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे साबुदाणा काढून घ्यायचा. अशाच प्रकारे सर्व आपल्याला साबुदाणा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे लागणार आहे आपल्याला एक उकडलेला बटाटा लागणार आहे. आणि आता ह्या बटाटा घालून आपल्याला हे छानसं असं मिश्रण तयार करायचं आहे. आणि हे धिरडं खूप छान लागतं साबुदाण्याचं. आता चवीनुसार आपल्याला यामध्ये शेंदी मीठ घालायचं आहे आणि तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि आता हे छान आपल्याला सर्व एकजीव करायचं आहे. आणि तुम्ही ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागते. आणि आता यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे, दह्यामुळे चव खूप छान लागते. आणि आता हे गॅसवर एक तवा गरम करायला ठेवला आहे व त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप छान पसरून झाले की मग चमच्याने आपल्याला हे जे मिश्रण केलं होतं ते छान असं पसरून घ्यायचं आहे. आणि आता वरतून तेल हे तूप घालायचं आहे. आणि आता हे आपल्याला झाकण ठेवून बारीक गॅसवर मन छान असं खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आहे. आणि हे तुम्ही दह्या बरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. तर तयार आहे आपलं हे साबुदाण्याचं धिरडं किंवा चिलाही म्हणू शकता. अगदी झटपट होते. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर उसळ खाण्याचा कंटाळा आला आलेला असेल तर तुम्ही हा एकदा करून नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट होतो आणि सोप्या पद्धतीने होतो.